Sawantwadi से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक शून्य छह सावंतवाडी दिवा एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. May I have your attention please? Train number एक पर आ रही है.
Diva Sawantwadi train
Your attention please. Train number Five zero five zero six Sawantwadi Diva Express is arriving shortly on platform number five.
full गर्दी. Nandgaon Nandgaon highway. Mumbai. तर आता आपण कणकवलीला पोहोचलो आहे. जामसंड्यातून आपण निघालेलो. दिवा सावंतवाडी आपली ट्रेन आहे. तर परतीचा प्रवास आहे. सात दिवसाचे गणपती सोडून आपण चाललो आहे मुंबईला. हे बघ कणकवली मार्केट, सकाळचे साडेसात वाजले.
पावसाचं आगमन होत आहे बघा. आता आपलं आता कणकवली रेल्वे स्टेशनला नरडवे फाट्यावर कॅम्प मारलाय. सर्व ऑटो आता चालले रेल्वे स्टेशनकडे. कणकवली बघू आज किती ट्रेनला गर्दी येते. कणकवली रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे आपण. तर आता आपण कणकवली रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. जामसंड्यातून निघालो साडेसहाला. आता पाऊस पण पडायला सुरुवात झाली आहे. पहिले आता तिकीट काढूया आणि आज किती दिवा सावंतवाडी ट्रेनला गर्दी आहे ती बघूया. आणि तुम्ही पण बघा, आज सात दिवसाचे गणपती सोडून पब्लिक सगळे कोकणवासी आता मुंबईकडे परतणार आहेत. चला पहिले तिकीट काढूया. तर पहिले तिकीट काढून घेऊया. मँगलोर एक्सप्रेसला अजून किती चाकरमानी येत आहेत बघा गावाला. सात दिवसाचे गणपती सोडून पण विसर्जनासाठी एवढी एवढे चाकरमानी, एवढे कोकणवासी अजून येत आहेत. हे विसर्जनाला सर्व येत आहेत. हे बघा, हे आपले कणकवली एवढे कोकणवासी आपले अजून कोकणात विसर्जनासाठी आलेत. हे सर्व विसर्जन करायला आलेत, गणपती विसर्जन अकरा दिवसाचे. ब्रिज पूर्ण भरलाय. मँगलोर ट्रेन आले ते. हे सगळे विसर्जनवाले आहेत. अकरा दिवसाचे विसर्जन काय जाते ते लोक.
तर आपण आता कणकवली रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. सकाळी आपण साडेसहाला निघालो जामसंड्यातून. तर आज सात दिवसाचे गणपती सोडून आपण आता चाललो आहे मुंबईला. क्रिशांग आणि रुचिया नाही आले, ते ते लोक राहिले आहेत. तर मी चाललो आता मुंबईला. अजून पण कोकणवासियांची आपल्याला गावाला यायला गर्दी आहे चालू. आताच आपली बँगलोर ट्रेन आली तर त्यातनं फुल पॅक गाडी आली कणकवली रेल्वे स्टेशन. आता नऊ वाजले आहेत, तर एवढी अजून गर्दी नाही झाली आहे. गाडीचा टाईम साडेनऊचा दाखवतो आहे. तर थोडी थोडी असा गर्दी वाढायला लागली आहे कणकवली रेल्वे स्टेशनला दिवा सावंतवाडी मांडवी एक्सप्रेससाठी. पावणे नऊ वाजलेत, बघू किती वाजता गाडी येते ती. Sawantwadi L T T Sawantwadi special मुंबईवरून गाडी आली आहे. खाली आहे गाडी, मुंबईवरून आलेली आहे गावाला जायला. एक्स्ट्रा गाडी आहे, सावंतवाडी जाणार. दिवा गाडीची पण गर्दी वाढत चालली इकडे आता. खाली आहे गाडी, खाली आहे, एक्स्ट्रा गाडी आहे सावंतवाडी जाणारी. सावंतवाडी एक्स्ट्रा गाडीचे पब्लिक आले आहे, कोकणवासी आलेले आहेत विसर्जनासाठी. एक्स्ट्रा गाडी आहे ही, सगळे विसर्जनासाठी आलेले आहेत. अकरा दिवसाचे गणपती विसर्जनासाठी गाडी निघाली, पुरी गाडी खाली आहे पूर्ण.
तर दिवा गाडीला आता हळूहळू गर्दी होते. मुंबईवरून कोणती ती ट्रेन आली आहे बघूया. कोणती आहे गाडी? कोचुवेली. कोचुवेली गाडी आली आहे. हम्म. कोचुवेली एक्सप्रेस. तर सर्व आता कोकणवासी सात दिवसाचे गणपती विसर्जन करून निघालेत. समोर कोचुवेली गाडी आहे. दिवा सावंतवाडी ट्रेनला आता गर्दी झाली आहे. गाडी ओरसला आली आहे, क्रॉसिंगला थांबली आहे.
माल डाबा आहे.
सावंतवाड़ी से आने वाली दिवा को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक शून्य छः सावंतवाड़ी दिवा एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है. May I have your attention please? Train number one zero five zero six seven नववा बी फोर दहावा बी थ्री अकरावा बी टू बारावा बी फाय तेरावा एम थ्री चौदावा एम टू पंधरावा एम वन सोळावा पार्सल बी टू ट्वेल्व बी फाय
क्रॉसिंगला थांबले जय, क्रॉसिंगला थांबवली.
M two fifteen M one sixteen ठेकेदार फाय सेवन
हम्म?
एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
दिवा सावंतवाडी ट्रेन
Your attention
फुल गर्दी.
Zero five zero six Sawantwadi Diva Express is arriving shortly on platform number one. चालत्या गाडीत चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा अ मूविंग ट्रेन. चालत्या गाडीत चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit a moving train. चालत्या गाडीत चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास
गाडी कणकवलीलाच पॅक झाली आहे. तर गाडी कणकवलीलाच पॅक झाली आहे, जागाच नाही, खाली बसले.
पनवेलला पोचली गाडी. कोकणवासी दिव्याला उतरलेत. गाडी नऊ वाजता पोहोचली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक
सात दिवसाचे गणपती करून सगळे कोकणवासी आलेत.
सदतीस मिनिटांची कल्याणला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म
नऊ वाजता गाडी आली आहे, फुल गर्दी.
सैंतीस मिनट की कल्याण जाने वाली धीमी लोकल है. Local arrives on platform number one is eight hours thirty seven minutes.